गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174.
सत्ताधाऱ्यांचा 293 प्रस्तावावर बोलण्याच्या आधी खरं तर मी आज तालिकेवर बसणारे अध्यक्ष आदरणीय संचेती साहेबांचे आणि आमचे लाडके महाराज आदरणीय शिवेंद्रराजे भोसले साहेबांचे सर्वच अधिकाऱ्यांचे, पदाधिकाऱ्यांचे विशेष असे आभार मानतो. ज्या तळमळीने आम्ही प्रश्न मांडायला या ठिकाणी उपस्थित आहोत त्याच जिद्दीने आपण सर्वजण, म्हणजे काल 11 तारखेला 9:45 हे सभागृह सुरू झालंय, आज 12 वाजून गेलेले आहेत, 12 तारखेमध्ये आलोय. म्हणजे काल सावकारे साहेबांचा वाढदिवस साजरा झाला आणि आता उद्या वडेट्टीवार साहेबांचा वाढदिवस साजरा होईल, म्हणजे आजच वडेट्टीवार साहेबांचा वाढदिवस साजरा होईल. इतकं होत असताना एवढा वेळ आपण सर्वजण देताय, आम्हाला ऐकून घेताय, त्याबद्दल आपले खरं तर आभार मानतो. आणि सुरू करत असताना काही चार ओळी मी या प्रस्तावाच्या संदर्भात लिहिल्या होत्या. मातीची पूजा करतो, घामाने पीक पिकवतो, आनंदात हा शेतकरी देव तयाला राखतो. अन्नदाता हा शेतकरी देव तयाला राखतो. सांगण्याचं तात्पर्य एकच आहे. आजचा हा जो आम्ही ठराव आणला हा अतिवृष्टीमधल्या काळामध्ये झाली आणि अतिवृष्टी झाल्यानंतर आमचा हा जो शेतकरी राजा आहे खऱ्या अर्थाने संकटाने त्याच्यावरती कुठेतरी घाला घातलाय. आमच्याकडे म्हण आहे की आमच्या शेतकऱ्याच्या आयुष्यामध्ये पाचवीला दुष्काळ नाही तर अतिवृष्टी ही पुंजलेलीच आहे. हे 10-12 वर्ष झाले तर ह्या 12 वर्षामध्ये एकदा तरी मोठा दुष्काळ येतो आणि एकदा तरी अतिवृष्टी होते, तरी सुद्धा आमचा शेतकरी राजा कधी खचत नाही, हा कायम काम करत राहतो. आमचे संत तुकाराम जसे म्हणतात, सत्यसंकल्पाचा दाता नारायण सर्व करी पूर्ण मनोरथ तयाचे. हे सांगण्याचं तात्पर्य एकच आहे, संकल्प जर सत्य असेल तर तो पूर्ण करायची जबाबदारी ही साक्षात नारायणाची असते. आज या सरकारच्या माध्यमातून या सरकारच्या माध्यमातून खरंच जी तळमळ या शेतकरी राजाविषयी आणि आमच्या ग्रामीण भागाविषयी आज दिसून येते, म्हणजे बोलणं सोपं असतं पण कृतीतनं दाखवणं अतिशय महत्त्वाचं असतं. मधल्या काळामध्ये आमच्या सरकारच्या माध्यमातून जशी अतिवृष्टी झाली, मोठ्या प्रमाणावरती पॅकेज डिक्लेअर झालं. अनेकदा आपण या महाराष्ट्राने पाहिलं, पॅकेज डिक्लेअर झाल्यानंतर वर्ष 2 वर्ष लागतात आमच्या शेतकऱ्याच्या खात्यावरती पैसे यायला, पण तात्काळ आमच्या शेतकऱ्याच्या खात्यावरती पैसे वर्गही झालेले आहेत. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर साधारण 96 लाख शेतकरी हे बाधित झाले होते, त्यापैकी 89,77,000 शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे वर्ग झालेले आहेत. म्हणजे आमचं सरकार हे तळमळीने काम करत आहे. म्हणजे प्रत्येकाच्या घरात मातीच्या चुल्या असतात. माझी तर खरं ह्या ठरावाच्या माध्यमातून विरोधकांना विनंती आहे, आपत्तीमध्ये आपण सगळ्यांनी एक आलं पाहिजे. आमचे वडील माजी मंत्री माजी आमदार आदरणीय बबनरावजी पाचपुते साहेब कायम मला सांगत असतात, आपत्ती आपल्या हातात नाहीये, पण या आपत्तीचं रूपांतर आपण इष्ट आपत्तीमध्ये करू शकतो. आणि इष्ट आपत्तीमध्ये रूपांतर करायचं असेल तर प्रत्येकाची साथ ही खूप महत्त्वाची आहे. राजकारण आपण कायम करतच असतो, राजकारण करण्यासाठीच आपण करत करत करतच आपण इथपर्यंत आलेलो आहोत. पण राजकारणापेक्षा या समाजाला आपण काहीतरी देणं लागतो, कारण आमचा हा शेतकरी राजा आहे, हा तसं पाहिलं तर खूप निस्वार्थी आहे. म्हणजे शेतकऱ्याचा जर तुम्ही विचार केला, एखादी जोड जर घेतली तर आयुष्यभर ती जोड काढेल, चमड्याची जोड असेल ती, तो पहिलं समाजाचा विचार करतो, कुटुंबाचा विचार करतो आणि मग स्वतःचा विचार करतो. म्हणजे साधं उदाहरण घ्यायचं झालं तर शेतात काही पिकवलं तर पहिला वानोळा हा इतरांना जाईल, बाजारात माल जाईल हा प्रयत्न करतो आणि उरला सुरला बदला माल हा घरी ठेवतो. खरं तर या ठरावाच्या माध्यमातून या राज्यातल्या प्रत्येक शेतकऱ्याला माझी विनंती आहे की तुम्ही बदला माल घरी ठेवण्यापेक्षा चांगला माल घरी ठेवा, स्वतःच्या कुटुंबाकडे आणि स्वतःच्या आरोग्याकडे खरं तर तुम्ही लक्ष द्या, कारण हा वेळ येतच असते, बाजार चालूच असतो, येणारे जाणारे दिवस असतातच. अध्यक्ष महोदय, आपल्यामार्फत खरं तर मला ही जाणीव करून द्यायची आहे, अडचणी खूप आहेत, माझ्याही मतदारसंघाचे प्रश्न खूप आहेत. म्हणजे मधल्या काळामध्ये ज्यावेळेस पाऊस आला होता, पाऊस आल्यानंतर इतकी गावं आमची बाधित झाली होती. म्हणजे उदाहरण सांगायचं झालं तर सारोळा समोंशी असेल, चांबुर्डी असेल, पिंपळगाव पिसा असेल, रतडगाव बारदरी, मेकरी, सोनेवाडी, भातोडी, पारगाव, चांडगाव, आढळगाव, हिरडगाव, आरवी अशा असंख्य गावांचे रस्त्याचे आमचे संपर्क तुटले होते. आणि हे तुटले असताना सुद्धा आम्ही सर्व एकत्रित येऊन, म्हणजे मी असतील, माझ्या मतदारसंघातले सर्व विरोधक असतील, आम्ही सगळ्यांनी एकत्रित येऊन हे सर्व रस्ते कसे सुरळीत होतील हा आम्ही प्रयत्न केला. आम्ही त्यावेळेस राजकारण मनात ठेवलं नाही, आम्ही प्रत्येकाने हे काम करण्याचा प्रयत्न केला की जे जीवनमान आहे हे सुरळीत झालं पाहिजे. आणि हे करत असताना असंख्य उदाहरणं माझ्या मतदारसंघामध्ये पारगावसारखं एक गाव आहे, त्या ठिकाणी अनेक शेतकरी एकत्र येतात आणि कॉर्पोरेट फार्मिंग ज्याला म्हणतो किंवा ग्रुप फार्मिंग आपण म्हणतो, तसं ते एकत्रित येऊन ग्रुप मिटिंग्स करून आज उत्तम असं द्राक्षाचं उत्पन्न काढतात. त्यामुळे कुठेतरी एक आशेचा किरण आहे आणि हे आशेचे किरण सर्वसामान्य शेतकरी आहेत. त्यामुळे आपण आपलं दुःख मांडण्यापेक्षा या दुःखामध्ये आपण चांगलं काय करू शकतो, आपल्या व्यथा मांडण्यापेक्षा, आपल्या अडचणी मांडण्यापेक्षा या अडचणीतनं आपण मार्ग कसा काढू शकतो. मधल्या काळामध्ये मागच्या पंचवार्षिकमध्ये आमच्या सरकारने MMGSY PMGSYच्या अंतर्गत अनेक मोठे मोठे रस्ते घेतले, छोटे जे काही गावांना वाड्या वस्त्यांना जोडणारे रस्ते होते असे घेतले, त्याच्यामध्ये कॉन्क्रिटीकरणासाठी काही रस्ते घेतले. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये बेलवंडी खरातवाडी पिंपळगाव पिसा असा एक रस्ता कॉन्क्रिटीकरणाचं काम चालू आहे. त्याचबरोबर लिंपणगाव वेळू चोराचीवाडी आदरेवाडी या रस्त्याचं कॉन्क्रिटीकरणाचं काम चालू आहे. वांगदरी ते मासाळवाडी या रस्त्याचं कॉन्क्रिटीकरणाचं काम चालू आहे. कोळगाव ते घोटवी या रस्त्याचं कॉन्क्रिटीकरणाचं काम चालू आहे. त्याचबरोबर पारगाव ते खेतमाळीसवाडी, वडारवाडी ते निंबोडी आणि मांडवगण ते आंबेलवाडी अशा सर्व रस्त्यांची कॉन्क्रिटीकरणाची काम चालू आहे. आता आमचं सरकार हे गावाकडे लक्ष देत आहे, गावातल्या सर्वसामान्य जनतेकडे लक्ष देत आहे, सर्वसामान्य शेतकऱ्याकडे लक्ष देत आहे, हे सांगण्याचा मी खरं तर प्रयत्न करतोय. माझ्या मतदारसंघामध्ये अध्यक्ष महोदय, मागील काळामध्ये एक कॉन्क्रीट रोड झाला, म्हणजे आमचं श्रीगोंदा शहर आहे, त्या शहरातनं एक कॉन्क्रीट रोड पास झाला आणि शहराचा विकास वाढायला लागला. आज माझ्या श्रीगोंद्यामध्ये श्रीगोंद्यापासून पेडगावला जाणाऱ्या रस्त्याचं कॉन्क्रिटीकरणाचं काम चालू आहे, श्रीगोंद्यापासून कोळगावला जाणाऱ्या रस्त्याचं कॉन्क्रिटीकरणाचं काम चालू आहे, श्रीगोंद्यापासून मांडवगला जाणाऱ्या रस्त्याचं कॉन्क्रिटीकरणाचं काम चालू आहे आणि श्रीगोंद्यापासून हा बेलवंडी पिंपळगाव पिस्या मार्ग पारगाव मार्गे बेलवंडी मार्गे हा शिरूरला जाणार रस्त्याचं कॉन्क्रिटीकरणाचं काम चालू आहे. असंख्य कामंही आमच्या मतदारसंघात ग्रामीण भागामध्ये सुरू आहेत. याचा फायदा येणाऱ्या काळामध्ये नक्की झाल्याशिवाय राहणार नाही. ही कामं होत असताना खरं तर मी महाराजांना विनंती करेल, ज्या ज्या वेळेस मला उशिरा बोलण्याची संधी मिळाली ते स्वतः या सभागृहामध्ये होते. माझी तुम्हाला एकच विनंती आहे, नवीन कोणती कामं होतील नाही होतील याच्यापेक्षा आज जी बाधित झालेले रस्ते आहेत, माझं रतडगावसारखं एक गाव आहे, तिथला एक साधा रस्ता आहे की तो ब्रिज आहे आणि तो ब्रिज तुटल्यामुळे ही डोंगरी गावात भागातली जी गावं आहेत या गावांचा जो काही संपर्क तुटलेला आहे, अशा गावांसाठी मला तर आपले खरंच मदत लागणार आहे. आपण CRF असेल किंवा नाबार्ड असेल याच्या माध्यमातून अशा रस्त्यांना काही निधी देऊ शकलात तर नक्कीच ह्या सर्व गावांच्या दृष्टिकोनातून हा महत्त्वाचं पाऊल असेल आणि हे आपले उपकार नक्कीच विसरल्याशिवाय राहणार नाही. मगाशी सुरेश अण्णा धसांनी सांगितलं की त्यांच्या मतदारसंघामध्ये सीना नदी आहे. त्यानंतर आमचे अभिजित आबा म्हणले की या सीना नदी कोणाला माहिती नव्हती, पण ह्या सीना नदीला पाणी माझ्या मतदारसंघातनं जातं. माझा मतदारसंघ नगर तालुक्यातला काही माझ्या मतदारसंघामध्ये भाग आहे, त्याला एका बाजूला आष्टीची बॉर्डर आहे, एका बाजूला काही नगर जिल्ह्यातली काही तालुक्यांची बॉर्डर आहे, एका बाजूला पुणे जिल्ह्याची बॉर्डर आहे. त्यामुळे असा वेगळा एक जी डेमोग्राफिकली हा माझा मतदारसंघ आहे, इथे तसं पाहिलं तर अतिवृष्टी आमच्या भागात झाली तर त्याचा बाधाही आम्हाला होतो आणि हे पाणी आम्हाला अडवता येत नाही. दुर्दैवाने अध्यक्ष महोदय, ह्या डोंगरी भागामध्ये आम्ही मोठ्या प्रमाणावरती छोटे मोठे बंधारे केटीवर बांधले होते आणि ह्या अतिवृष्टीमुळे ते तुटलेले आहेत. याची दुरुस्ती आम्ही परत एकदा करून घेतली. म्हणजे मे महिन्यामध्ये जी अतिवृष्टी झाली त्यावेळेस फ्लॅश फ्लड झाले, ह्या फ्लॅश फ्लड्समध्ये आम्ही थकलो नाही, आम्ही थांबलो नाही, आमचे सर्व अधिकारी कामाला लागले, त्यांनी त्यावेळेस पंचनामेही केले आणि ह्या सर्व ज्या काही दुरुस्ती आहेत ह्या सुद्धा हाती घेतल्या होत्या. दुर्दैवाने परत एकदा सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये अतिवृष्टी झाली आणि ही झाल्यामुळे परत एकदा हे सर्व जे बंधारे होते म्हणा, पाझर तलाव आहेत, हे बाधित झालेली आहे. माझी आपल्यामार्फत सरकारला विनंती असणार आहे की नवीन काही करण्यापेक्षा जुनं पहिलं दुरुस्त केलं पाहिजे, जुन्या गोष्टी आपल्याला पुढे घेऊन जायला पाहिजे. तुम्ही पहा, पूर्वी आपण कायम ऐकलेलं आहे की हा शेतकरी ह्या देशाच्या अर्थव्यवस्थेचा कणा आहे. दुर्दैवाने हा कणा कुठेतरी वाकलेला आहे. ह्या वाकलेल्या कणाला आपल्याला परत एकदा सरळ करावं लागणार आहे, परत एकदा ताट करावं लागणार आहे. कारण जर शेतकरी सक्षम झाला तर मला खात्री आहे येणारा काळ, येणारं उज्ज्वल भविष्य हे आपलं नक्कीच असल्याशिवाय राहणार आहे. आज अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये शिवपानंच्या माध्यमातून एक चांगली मोठी चळवळ उभी झाली होती आणि ही चळवळ उभी होत असताना शिवपानंचे अनेक रस्ते आपण खुले करण्याचा प्रयत्न आमच्या मतदारसंघात चालू आहे. पण हे होत असताना दुर्दैवाने आम्हाला शासनाकडनं जी काही मदत मिळायला पाहिजे, शासकीय प्रणालीकडनं जी मदत मिळायला पाहिजे, त्यामध्ये भूमी अभिलेखकडनं मोजणी मिळायला अडचण होते. नक्कीच मध्ये बावनकुळे साहेबांनी सांगितलं की आम्ही या दृष्टिकोनातून नक्की प्रयत्न करणार आहोत, पुढच्या ज्या काही लवकरात लवकर मोजणी मिळतील. कारण माझी एक विनंती आहे की आपल्याला एक हक्काचा रस्ता शेतकऱ्याच्या घरापर्यंत, शेतकऱ्याच्या शेतीपर्यंत दिला पाहिजे. अलीकडच्या काळामध्ये आपण विकासाच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करतो, म्हणजे आज महाबीटीच्या DBTच्या माध्यमातून माझ्या मतदारसंघामध्ये जवळजवळ 2632 ट्रॅक्टर्स हे प्री सँक्शन झालेले आहेत. म्हणजे अध्यक्ष महोदय, मागच्या 1.5-2 महिन्यामध्ये काही शे ट्रॅक्टरची पूजा तर माझ्या हातून झालेली आहे. त्यामुळे इतक्या मोठ्या प्रमाणात यांत्रिकरण आता वाढतंय. साधारण 125 कोटीची ॲग्री मशिनरीज ही माझ्या मतदारसंघामध्ये मंजूर झाली आहे. यासाठी आपण कुठेतरी सरकारचे आभार मानले पाहिजे. सगळ्या गोष्टी होणार नाहीत, 100% कामं होणार नाहीत, कारण हा जो बॅकलॉग आहे हा भरून एका दिवसामध्ये निघणार नाहीये. थेंबे थेंबे तळे साठतात त्या पद्धतीने प्रत्येक योगदान हे नक्कीच महत्त्वाचं असणार आहे. माझी आपणा सर्वांना विनंती आहे, मधल्या काळामध्ये पाहिलं खेड्याकडचं पॉप्युलेशन हे कमी व्हायला लागलं होतं.
संजय पुराम.
खेड्याकडचं पॉप्युलेशन 2च मिनिटात समरअप करतो अध्यक्ष महोदय. खेड्याकडचं हे जे काही पॉप्युलेशन हे कमी व्हायला लागलं होतं आणि नक्कीच शहरीकरणाकडे आपण जायला लागलो होतो, पण आता लोक खेड्याकडे परत यायला लागलेत, शेतीकडे लक्ष द्यायला लागलेत. अध्यक्ष महोदय, मी मागेही सांगितलं, माझ्या मतदारसंघामध्ये बिबट्याचा एक मोठा प्रश्न हा त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे, पण बिबट्याचा प्रश्न हा सुटू शकतो. आमच्याकडे बेलवंडी गावामध्ये बिबट्या म्हणजे बिबटसाठी बिबट सफारी असं मागे आम्ही प्रपोज केलं होतं. जर सफारी होऊ शकत नसेल तर बिबट रेस्क्यू सेंटर होणं गरजेचं आहे. आमच्या मतदारसंघामध्ये अनेक पर्यटनाचे स्थळ आहेत, ज्यामध्ये आदरणीय धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या त्या ठिकाणी त्यांना 30 दिवस हे पेडगावच्या एका किल्ल्यामध्ये ठेवलं होतं.
आता उरकूनच जाऊ.
या धर्मवीर गडासाठी आता 2 कोटी रुपये सरकारने मंजूर केलेले आहेत. हा आराखडा संपल्यानंतर पुढे मोठा निधी लागणार आहे, जवळजवळ 200 कोटी रुपयापर्यंत निधी लागणार आहे. मला खात्री आहे की हे सरकार नक्कीच त्या दृष्टिकोनातून पावलं उचलेल. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये एक MIDC सुद्धा मंजूर आहे आणि त्याचे आता सगळे प्लॉटिंग झालेले आहेत, शेवटच्या टप्प्यामध्ये आहेत. ते झाले तर नक्कीच हा जी MIDC होणार आहे ही लोणीच्या आमच्या महादेववाडी, पर्वतवाडी, पिसोरे या गावामध्ये ही MIDC होणार आहे. ही झाली तर नक्कीच आजूबाजूच्या येळपाणे असेल, बेलवंडी असेल, शिरसगाव, बाबुर्डी अशा छोट्या मोठ्या गावांना त्याचा फायदा नक्की झाल्याशिवाय राहणार नाही. माझी अध्यक्ष महोदय एक आपणा सर्वांच्या वतीने या सरकारमध्ये आणि सरकारच्या विरुद्ध काम करणाऱ्या सर्व प्रणालींना एक विनंती आहे की ही वेळ आपल्या दृष्टिकोनातनं महत्त्वाची आहे, उद्याचा दिवस आपल्या दृष्टिकोनातनं महत्त्वाचा आहे. आपण सर्वजण एकत्रित येऊन जर काम करायला लागलो तर उद्याचा उज्ज्वल महाराष्ट्र झाल्याशिवाय राहणार नाही, हीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद अध्यक्ष महोदय.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.